श्रीगोंदा येथील पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांचा हिंदू हृदय सम्राट प्रतिष्ठानच्या वतीने विशेष सन्मान करण्यात आला आहे. त्यांच्या उत्कृष्ट कार्यामुळे परिसरात शांतता व सौहार्द कायम राहिले आहे. पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी संत शेख मोहम्मद महाराज यात्रा उत्सव, शिवजयंती, रमजान ईद, रामनवमी यासारख्या विविध सण उत्सवादरम्यान उत्कृष्ट बंदोबस्त ठेवला. त्यांच्या कार्यक्षमतेमुळे सर्व सण शांततेत पार पडले. यावेळी हिंदू हृदय सम्राट प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब दुतारे म्हणाले की, पोलीस निरीक्षक शिंदे यांनी उत्तम नियोजन आणि दक्षता घेतली. त्यांचे हे कार्य कौतुकास्पद आहे, म्हणून त्यांना हा सन्मान देण्यात आला. या कार्यक्रमाला प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब दुतारे, पत्रकार चंदन घोडके, सुरेश देशमुख, पत्रकार अंकुश तुपे, पत्रकार संभाजी घोडके, शिवाजी समदडे, मयूर गोरे, पत्रकार अमर घोडके, नितीन लोखंडे, हरिभाऊ काळे, सागर खेडकर, सुशांत भंडारी, राजू तोरडे, गणेश लाटे, त्याचबरोबर रघुनाथ सूर्यवंशी, जलीलभाई शेख, रोहिदास मस्के यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.